नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. मराठा आंदोलनाला मुस्लिम बांधवांचा पाठिंबा. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला आता मुस्लिम बांधवांनीही ठाम पाठिंबा दिला आहे. आंदोलनकर्त्यांच्या जेवणाची जबाबदारी थेट मुंबईतील मुस्लिम समाजाने उचलली. शेख लईक मकबूल, धनंजय जोगदंड आणि उमर फारुख मकबूल शेख यांच्या पुढाकारातून शेकडो आंदोलनकर्त्यांना प्रेमानं जेवण पुरवलं जात आहे. मुस्लिम बांधवांनी स्पष्ट सांगितले की मराठा समाज हा महाराष्ट्राचा कणा आहे. त्याचे प्रश्न न्याय्य आहेत. त्यांच्या हक्कासाठी आम्ही कायम त्यांच्यासोबत राहू. आझाद मैदानावर दिसलेलं हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हे आंदोलनाला नवचैतन्य देणारं ठरतंय आणि सामाजिक सलोख्याचा नवा संदेश देत आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी काल 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. करोडोच्या संख्येने मराठा बांधव या आझाद मैदानामध्ये आलेले आहेत. या मराठा बांधवांची गैरसोय करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्राचे युवा नेते रोहितदादा पवार यांनी काल एक ट्विट केलं की आझाद मैदान परिसरातले टॉयलेट, हॉटेल हे सर्व बंद केले त्या शासनाने. आम्ही त्या शासनाचा धिक्कार करतो आणि जे बीएमसीचे आयुक्त आहेत भूषण गगराणी साहेब, आपण आमच्या जनतेच्या पगारावरती जगता आणि तुम्ही जनतेला सोयी सुविधा देऊ शकत नाही का? एवढी सुद्धा साधी लाज या भूषण गगराणी IAS अधिकारी आहे, त्याला वाटत नाही का? भूषण गगराणी साहेब, आम्ही सुद्धा या महाराष्ट्रातल्या मातीचे आहोत. याद राखा, तुम्ही रिटायर जरी झालात तरी तुम्हाला सोडणार नाहीत. मनोज दादांनी आवाहन केलेलं आहे की ज्यांनी मराठ्यांना त्रास दिला त्यांना कोणी सोडणार नाही. त्यांना आता सुट्टी नाहीये. जय
आम्हाला रात्री कळालं की जेवणाची आणि पाण्याचा त्रास भरपूर होत आहे आणि मराठा बांधव हा महाराष्ट्रामध्ये आमच्यासाठी मोठा बांधव आहे. मराठा बांधवाचा आमचा नाता जय जिजाऊ, जय शिवराय, ह्यामुळं आम्हाला बघू गेलं नाही, म्हणून आम्ही आज मुस्लिम समाजाच्या वतीनं आणि आमचा कर्तव्य म्हणून आमचे पाहुणे, आमचे मोठे भाऊ मुंबईला आले, यासाठी आम्ही इथं जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि उद्याही करू. जोपर्यंत इथं आरक्षणाचा तिढा मिटत नाही, जोपर्यंत इथं राहील, आमची ताकद आहे, तोपर्यंत आम्ही जेवणाची व्यवस्था करत राहू.
तुमचं आमचं नातं काय?
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतं देत नाही? आरक्षण हक्क हक्काचं.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
जय भवानी, जय जिजाऊ.